सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला विषय आहे मूर्खाला मौन शोभते. जे लोक मूर्ख असतात तर मूर्ख असणाऱ्या व्यक्तीला मौन शोभा देते. अशा व्यक्तींनी मौनच राहायला पाहिजे. नाहीतर असे कितीतरी लोक आहेत की जे चुका करतात तर करतात, परंतु चुका आपल्या कबूल करत नाही आणि बडबड बडबड बोलतच राहतात. ह्याच्याकरिता गाथा आहे, पुचिमंद परिवारो अंबो ते दधिवाहन मूलं मूलेन ससंठट्ट साखा साखा निसेवरे असंतं सन्निवासेन तेनंबो कटुफलो. तर ही गाथा म्हटलेली आहे आणि आजची आपली ही गोष्ट आहे सिंह चम्म जातक नंबर 189. जातक ग्रंथ आपला सुरू आहे आणि सिंह चम्म जातक नंबर 189 ह्यातली ही गोष्ट आहे. एकदा बोधिसत्व एका गावात शेतकरी होऊन राहत होते. एकदा काय झालं, बोधिसत्व जे होते ते शेतकरीच्या जन्माला येऊन शेतकरी होऊन ते त्या गावामध्ये राहत होते. त्या समयी एक फेरीवाला एका गाढवावर आपले सामान घालून दारोदारी त्या सामानाची विक्री करून आपला निर्वाह करीत असे. ज्यावेळी आपले बोधिसत्व त्या गावामध्ये शेतकरी होते त्यावेळी एक फेरीवाला, म्हणजे फेरीवाला म्हणजे घरोघरी जाऊन सामान विकणारा, तर तो फेरीवाला काय करायचा, एका गाढवावर, गध्यावर, गाढव म्हणजे गधाच ना, तर एका गाढवावर आपले सामान घालून गाढवावर आपले सामान ठेवायचा आणि दारोदारी तो त्या सामानाची विक्री करून आपला निर्वाह करत राहायचा. गाढवाला चारा वगैरे देण्यासाठी पैसे खर्च होऊ नयेत. आता गाढव त्यांनी पोसून ठेवलं तर गाढवाला चारा तर द्यावाच लागेल. आपण कोणताही प्राणी पोसला तर त्या प्राण्याला आपल्याला चारा द्यावाच लागते, त्यालाही भूक लागते, जशी माणसाला भूक लागते तशाप्रमाणे कुत्रा जरी आपण पोसला तर कुत्र्यालाही त्याचं अन्न द्यावंच लागते. तर तशाचप्रमाणे गाढवाला पण सुद्धा काय द्यावं लागत होतं, त्याचा चारा द्यावा लागत होता. तर हा जो फेरीवाला होता यांनी काय केलं, गाढवाला चारा देण्यासाठी पैसे खर्च होऊ नये म्हणून, पैसे, कारण चारा घ्यायला पण पैसे लागायचे, फुकटामध्ये काही मिळते का, काहीच मिळत नाही. तर गाढवाला चारा खाऊ घालण्यासाठी माझे पैसे खर्च होऊ नयेत म्हणून त्याने एक युक्ती योजली. त्याने काय केलं की गाढवाला चारा पण दिला पाहिजे, चारा खाल्लं पाहिजे गाढवाने, पण माझे पैसे खर्च झाले नाही पाहिजे, असा त्यांनी एक प्लॅन शोधला, युक्ती शोधली. कुठून तरी एक सिंहाचे चामडे, सिंहाचे चामड नाही राहत का सिंह, तर त्या सिंहाचं चामडं त्याने कुठून तरी शोधून आणलं आणि त्याने तो आपल्या गाढवाला घालून दिलं. सिंहाचं चामडं नाही का, म्हणजे सिंहाचं जसं बाहेरी रूप राहते तशाच सारखं त्याचं चामडं त्याने कुठून तरी आणलं आणि त्या आपल्या गाढवाला त्यांनी घालून दिलं आणि लोकांच्या शेतात तो सोडून देत असे. जेव्हा त्याला खायचे राहत होता, गाढवाला चारा खायचा राहत होता, तर हा फेरीवाला काय करायचा, आपल्या गाढवाला सिंहाचे जे चामडं होते ते त्याला घालून द्यायचा आणि चारा खायच्या वेळे कोणाच्याही शेतामध्ये तो त्या गाढवाला सोडून द्यायचा, जेणेकरून त्या सिंहाच्या चमडीमुळे लोकांना असे वाटेल की हा सिंह आहे, गाढव नाही आहे. गाढव यथेच्छ खाऊन परत आपल्या धन्याजवळ येत असे. आणि अशा प्रकारे काय करायचं, तो गाढवसुद्धा तिथे जायचं गधा, आणि सिंहाचं चामडं असल्यामुळे त्याला कुणी रोकटोक करत नसे आणि लोक उलट त्याच्यापासून आणखी घाबरत असे. तर हा गाढव तिथे जायचा आणि आपलं पोटभर अन्न खाऊन, पोटभर चारा खाऊन पुन्हा तो आपल्या मालकाजवळ, आपल्या धन्याजवळ परत येत असायचा. हा जो प्रकार होता याचा, रोज हा आपला व्यापार करायचा आणि रोज त्याला काय करायचा, सिंहाची चमडी घालून द्यायचा आणि त्याला कुणाच्याही शेतामध्ये सोडून द्यायचा आणि तो तिथून आपला चारा खाऊ यायचा. पण हे कोणताही प्रकरण, कोणतंही कार्य नेहमीसाठी असते का? नाही, त्याची पण एक एक्सपायरी डेट राहते नाही का. किती दिवस राहणार आहे, करून करून चोरी करणारा किती दिवस करणार नाही का. तशाच प्रमाणे चोरी करणारा एक वेळेस करते, दोन वेळेस करते, तीन वेळेस करते, 100 वेळेस करते, पण 101व्या वेळेस तरी तो पकडला जाते. त्याचप्रमाणे काय झालं की हा प्रकार पुष्कळ दिवस चालला होता. हा प्रकार त्याचा जो होता हा पुष्कळ दिवस चालला होता. त्याला वाटलं की माझा प्रकार चांगला चालत आहे, माझ्या गाढवाला मी बिझनेस तर करतो गाढवापासून, गाढवावर आपला सामान लादून घेऊन जातो, परंतु मी गाढवाला चारा घालण्यासाठी आपला पैसा काही खर्च करणार नाही, म्हणून त्यांनी ही युक्ती शोधली होती. आता काय झालं, असं प्रकरण खूप दिवसपर्यंत चालत राहिलं, चालत राहिलं. एके दिवशी तो फेरीवाला त्या गाढवाला घेऊन बोधिसत्व राहत होता त्या गावी गेला. ज्या गावी बोधिसत्व राहत होते, शेतकरी होते बोधिसत्व ह्या काळामध्ये, तर ज्या गावी बोधिसत्व राहत होते त्या गावामध्ये हा फेरीवाला आपल्या गाढवाला आपल्यासोबत घेऊन गेला. गावाच्या वेशीजवळ गाढवावरील सामान उतरून घेऊन सिंहाच्या चामड्याने झाकून त्याला त्याने एका जवाच्या शेतात सोडून दिले.
गावाच्या वेशीजवळ गेला, आपल्या गाढवावरून पूर्ण सामान त्यांनी खाली उतरवून टाकलं आणि पुन्हा काय केलं, त्याला गाढवाला भूक लागली होती म्हणून त्या गाढवावर सिंहाची चामडी झाकून दिली आणि त्याला एका शेतामध्ये, जवाच्या शेतामध्ये त्याला सोडून दिलं की तू जा आणि अन्न खाऊन तो यावा परत म्हणून. आणि तो आपल्या जेवणाच्या तयारीस लागला. त्याला शेतामध्ये सोडून दिलं सिंहाचं चामडं टाकून आणि हा फेरीवाला आपल्या जेवणाच्या तयारीला लागून गेला. इकडे त्या शेताच्या राखणदार सिंह आला असे वाटून घाबरून गेला आणि धावत पळाला. आता तो जो त्या शेतामध्ये जवाचे शेत होती, तर जवाच्या शेतामध्ये एक राखणदार होता. तर त्या राखणदाराला असं वाटलं की सिंह आला, कारण तो गाढवावर पूर्णपणे सिंहाचा चामडं झाकून देत होता. तर कुणालाही असं वाटायचं की हा काय होणार आहे, तर सिंह आहे. तर तो जो राखणदार होता तो सिंह आला म्हणून घाबरून गेला आणि धावत जाऊन इतर शेतकऱ्यांना त्याने ही खबर दिली आणि धावत धावत गेला आणि त्याला वाटलं की सिंहाने आपलं जे पीक आहे ते खराब नाही करायला पाहिजे, नाही का, म्हणून त्याने काय केली, बाकीच्या शेतकऱ्यांना जाऊन खबर दिली की शेतामध्ये कोण आलेला आहे, सिंह आलेला आहे. तेव्हा बोधिसत्व म्हणाला, आपण शेतात जाऊन सिंह कसा असतो ते तरी पाहू. बोधिसत्व सुद्धा त्या काळामध्ये एक शेतकरी होते. तर बोधिसत्व तेव्हा म्हणाले की आपण सुद्धा शेतामध्ये जाऊया आणि तिथे जाऊन हे बघूया की सिंह असतो तरी कसा, हे आपण तिथे जाऊन बघूया. घाबरण्याचे काहीही कारण आहे नाही, अजिबात तुम्ही घाबरू नका. आपण शेतामध्ये जाऊ आणि तिथे जाऊन बघूया की सिंह कसा असतो. दूर अंतरावरून वाद्य शंख वगैरे वाजवल्यावर तो पळून जाईल. त्यांना असं वाटत होतं की आपण लांब अंतरावरून वाद्य किंवा शंख वगैरे वाजवू तर तो पळून जाणार तिथून. कदाचित आपल्यावर चाल करून आलास तर आपण दांडक्यांनी त्याला बुडवून काढू. आणि वाद्ययंत्र वगैरे वाजवल्यानंतर सुद्धा तो पळून न जाता त्यांनी आपल्यावर हमला जरी केला तर आपण त्याला दांडक्यांनी बडवून काढू, दांडक्याने चांगला आपण त्या शेरा म्हणजे सिंहाला मारू. असे बोधिसत्वांनी म्हटलं की आपण जाऊन बघूया सिंह असतो तरी कसा, आणि दुरूनच वाद्य किंवा शंख वगैरे वाजवू. जर तो पळून गेला तर ठीक, आणि न पळता त्यांनी आपल्यावर हल्ला केला, आपल्यावर आला तो कदाचित, तर आपण काय करू, दांडक्याने त्याला बडवून काढू.
बोधिसत्वाला पुढारी करून सर्व गावकरी त्या शेताजवळ गेले आणि वाद्य वाजवून, आता काय झालं, बोधिसत्वांना पुढारी करून, बोधिसत्वांना समोर समोर करून ते सगळे गावकरी आणि शेतकरी त्या शेताजवळ गेले आणि वाद्य वाजवून त्यांनी एकच घोष केला व मोठमोठ्याने आरोळ्या ठेकल्या. आणि काय केलं त्यांनी, शेताजवळ जायसाठी निघाले आणि वाद्य वाजवत गेले आणि जोरजोराने त्यांनी घोष करत गेले. ते तो गाढव हा घोष ऐकून फार घाबरला. तो सिंह नव्हता, कोण होता तो? गाढव होता, पण सिंहाची चमडी त्यांनी घातली होती. तर तो गाढव हा घोष ऐकून फार घाबरला आणि जाती स्वभावाला अनुसरून ओरडू लागला. आणि गाढव होता तो, सिंह होता का नाही. तर तो गाढव हा जो शेतकऱ्यांचा घोष होता, वाद्ययंत्र वगैरे वाजवत होते, हे ऐकून खूप घाबरला आणि जोरजोरामध्ये आपला ओरडू लागला गाढव. तेव्हा बोधिसत्व जन्मलेल्या लोकांना म्हणाला, असेही सिंहाची किंवा व्याघाची आरोडी नव्हे. तेव्हा बोधिसत्व त्या शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना सांगतात की असे सिंहाची किंवा वाघ यांची आरोडी अशी नाही, सिंहाच्या कातड्याखाली हा हलकट गाढव ओरडत आहे. सिंहाच्या कातड्याखाली खालून कोण ओरडत आहे? हा हलकट गाढव ओरडत आहे. हा सिंह नाही तर सिंहाची कातडी याने घातलेली आहे आणि हा कोण आहे? गाढव आहे. असे कोण सांगतात? बोधिसत्व बाकीच्या शेतकऱ्यांना सांगतात. तेव्हा त्या शेतकऱ्यांनी त्याच्यावर हल्ला करून त्याचे ते कातडे काढून घेतले व त्याला बेदम मार दिला. आणि मग तेव्हा काय झालं, त्या शेतकऱ्यांनी त्याच्यावर हल्ला केला त्या गाढवावर आणि त्याला त्याचे कातडे काढून टाकले. कातडे म्हणजे तो जो सिंहाच्या त्यांनी कातडं घातलं होतं तो त्याचं कातडं काढून घेतलं आणि त्याला बेदम खूप मार मारलं त्याला. तो मरणोन्मुख होऊन तेथेच पडला. म्हणजे त्याच्या मरतपर्यंत, मृत्यू जेव्हापर्यंत जवळ येत नाही तेव्हापर्यंत त्याला खूप मार मारलं, मार मारलं, तो तिथेच पडून राहिला. पुष्कळ वेळपर्यंत गाढवाची वाट पाहून त्याचा मालक त्याच्या शोधासाठी गेला. आता त्याच्या मालकाला वाटलं की गाढव आता एवढा वेळ झाला पण हा आला नाही, असा कसा आला नाही, म्हणून तो त्याचा मालक फेरीवाला त्या गाढवाच्या शोधासाठी गेला. तेव्हा त्याला हा गाढव मरण्याच्या वाटेला लागलेला आढळला. तर त्यांनी बघितलं तर हा गाढव आता मरण्याच्या वाटेला लागलेला आहे, याला कुणीतरी बेदम मारलेलं आहे असं त्याला समजू आला. ही त्याची दशा पाहून फेरीवाला म्हणाला, बा गाढवा, या सिंहाच्या चामड्याखाली पुष्कळ दिवस तू लोकांची शेते खाल्ली असतीस, परंतु एका ओरडण्याने तू हे आपणावर मरण ओढवून घेतलेस. एवढं झाल्यावर सुद्धा तो फेरीवाला त्या गाढवाला काय म्हणतो की या सिंहाच्या चमडाखाली तू आणखी कितीतरी दिवसपर्यंत लोकांची शेते खाल्ली असतीस, पण तू एका फक्त ओरडण्यामुळे हा आपल्यावर मरण ओढून ओढून आणलेला आहेस. जर तू ओरडला नसतास तर लोकांनी तुला मारलं नसतं आणि आता तू मरण खेपीत नसतास. तर अशा प्रकारे तो फेरीवाला कोणाला म्हणतो? त्या गाढवाला म्हणतो. फेरीवाल्याचे हे भाषण संपते न संपते तो गाढवाने प्राण सोडला. जसाच फेरीवाला त्याला असं म्हणतो तर गाढव काय करतो? प्राण सोडून टाकतो. तर अशा प्रकारे आजची आपली हा विषय होता, मूर्खाला मौन शोभते. जे मूर्ख असतात त्यांना काय शोभते? मौन शोभते. आणि आजची आपली ही एक गोष्ट होती, आपले बोधिसत्व जेव्हा शेतकरी होते तेव्हा त्यांची आणि एक फेरीवाला त्याचा एक गाढव होता त्याची आजची आपली ही गोष्ट होती. साधू साधू साधू.